तारळी योजनेचे पाणी खटाव तालुक्यात पोहोचल्यानंतर दुष्काळी भागातील शेतकऱ्यांच्या डोळ्यात आनंदाचे भाव तरळले या पाणी योजनेच्या पूर्णत्वासाठी सुरुवातीपासूनच माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर यांनी कसोशीने प्रयत्न केले गेल्या काही वर्षांपासून आमदार जयकुमार गोरे यांच्या पाठपुराव्याने ही योजना पूर्ण झाली तारळीचे पाणी पहिल्यांदाच खटाव तालुक्यात पोहोचलं पळसगाव येथे डॉक्टर येळगावकर यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात जलपूजन करण्यात आलं यावेळी स्थानिक शेतकरी आनंदून गेले होते जलपूजनानंतर डॉक्टर दिलीपराव वेळगावकर तसेच स्थानिकांनी प्रसिद्धी माध्यमांशी संपर्क साधला तारळी योजनेचे पाणी हे खटाव तालुक्याला मंजूर झाले पहिल्यांदा तारळी योजनेचा मुख्य कॅनाल हा अपूर्ण असल्यामुळं या पाटातून मुरमुळीचं पाणी सोडलं जात होतं परंतु शंभोराजे यांना पण उदाहरणीय पालकमंत्री शंभोरे यांना जयकुमार गोरे भाऊ मी कलेक्टर साहेब यांनी हे केल्यानंतर सांगितल्यानंतर जो काही अर्धवट तलाव राहिला होता ते कॅनॉल राहिला होता त्याचं काम पूर्ण करून हे ताळी योजनेचं पाणी पहिल्यांदाच आता खडाव तालुक्यात पूर्णपणे येत आहे शेवटचं टोक आहे ते वाघमोडे तलाव आणि पुढं निलमर वस्ती गोंदेवाडी चितळी हा भाग यामध्ये आहे आपल्या माहिणीच्या मुख्य रस्त्यावरून पाईपलाईनवरून हे पाणी पाईपलाईनवरून हे पाणी आता पुढच्या काळात येत्या सहा महिन्यात या संपूर्ण भागाला दिलं जाणार आहे आणि त्यामुळे या भागातल्या शेतकऱ्यांना जो काही आजपर्यंत दुष्काळ सहन करावा लागत होता तो आता या पुढच्या सहा महिन्यानंतर अजिबात करावा लागणार नाही पाणी नियमितपणे तारडीचं या ठिकाणी येईल आणि यासाठी आत्तासुद्धा आमदार जयकुमार गोरे मी स्वतः त्या विभागाचे अधिकारी आणि देवेंद्र फडणवीस या राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी खूप मदत केली आणि त्यामुळे हे पाणी या ठिकाणी आज आम्ही पाहतोय आज या सगळ्या कार्यकर्त्यांच्या बरोबर आपण आज हे पाणीपूजन केलेलं आहे आणखीन पंधरा ते तीन आठवडे हे पाणी या ठिकाणी राहील आणि या संपूर्ण भागाला हे पाणी देण्याची व्यवस्था आपण करू त्याच्यापूर्वी हा तलाव पूर्णपणे कोरडा होता म्हणजे इतका पाऊस या खटाव तालुक्यात पडूनसुद्धा या तलावात अजिबात पाणी नव्हतं ते आता पाणी दिसायला लागले आणि त्यामुळे या भागातले शेतकरी आनंदीत झाले तलाव्यासाठी ह्यात ह्या तलावात आमच्या बऱ्याचपैकी आमच्या लोकांचं क्षेत्र आहे ह्या तलाव्यामुळे आमच्या लोकांच्या बऱ्याच भागातल्या लोकांना पाण्याचे शेतीच्या पाण्याचा प्रश्न सुटतो आम्ही हे निवेदन आमच्या डॉक्टर साहेब यळगावकरांकडे दिले त्यांनी त्याचा पाठपुरावा करून पालकमंत्र्याकडे शंभूराव देसाईकडे आणि आमदार जयकुमार गोरे यांच्या हस्ते यांच्याकडून ते निवेदन दिले त्यांच्याकडून आम्हाला हे पाणी उपलब्ध झाल्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत भविष्याच्या काळात पण डॉक्टर साहेबांनी आम्हाला कायमस्वरूपी पाणी द्यावे ही आमची इच्छा आहे आमच्या खबर गावाकडची या चॅनलला ला सबस्क्राईब करा लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा धन्यवाद